नमस्कार मित्रांनो, बघणार आहोत आजच्या झटपट ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जगात टॉप 3 मध्ये भारत, हीच मोदींची गॅरंटी. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात 15,000 घरांचे लाभार्थ्यांना वितरण. त्यानंतरची बातमी आहे, डोळ्याचे पारणे फिटले, रामलल्लेचे दर्शन झाले. त्यानंतर ती बातमी आहे, आता माघार नाही, जरांगे पाटील आज मुंबईकडे रवाना होणार. त्यानंतरची बातमी आहे, विम्यासाठी शेतकऱ्यांची जिवंतपणीच अंत्ययात्रा, नांदेड जिल्ह्यातील हातगाव येथील घटना. त्यानंतरची बातमी आहे, गरिबांना अर्धी भाकरी का पूर्ण भाकरी खायला मिळेल, पंतप्रधान मोदी. गरिबी हटावच्या केवळ घोषणा मात्र कधीच हटली नाही. त्यानंतरची बातमी आहे, पद सुधारण्यासाठी वारंवार महाराष्ट्रात पंतप्रधान यांच्या दौऱ्यावर नाना पटोले यांची टीका. त्यानंतरची बातमी आहे, आम्हाला कोणी संपवू शकत नाही, उद्धव ठाकरे यांचा इशारा, भाजप पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळाची आणि अतिवृष्टीची मदत अद्याप नाहीच, अवकाळीने राज्यातील शेतकरी हवालदिल. त्यानंतरची बातमी आहे, सत्ताधाऱ्यांनी पिकवणाऱ्याकडे लक्ष द्यावे, शरद पवार. शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर खाणार काय? तर मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा.